दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रात वधूवर सूचक मेळावा अनेक ठिकाणी घेण्यात येतो आणि त्यास मोठ्या प्रमाणात वर्गणी फी आकारली जाते. या माध्यमातून लग्न जुळवलं जातं. पण या वधूवर मंडळाला फाटा देत चर्मकार समाज विकास मंडळ सोलापूर यांच्या वतीनं चर्मकार समाजातील वधूवर परिचय मेळावा सोलापुरात एक जून रोजी आयोजित करण्यात आलाय. यामध्ये उपवर वधू वर, घटस्फोटित विधवा, विधुर आणि दिव्यांग यांचा वधू वरांसह पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आलाय. हा मेळावा जगदीश श्री मंगल कार्यालय कंबर तलावच्या मागे आयोजित करण्यात आला असून यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून जवळपास एक हजार समाज बांधव उपस्थित राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. आतापर्यंत एकूण तीन राज्यातून सहाशे वधूवरांची नोंदणी झाल्याची माहिती यावेळी देण्यात आली. सध्याला हुंडाबळीचे अनेक प्रकरण समोर येत असल्यामुळे चर्मकार समाज विकास मंडळाच्या वतीनं हुंडा न देता न घेता कसा विवाह जुळवता येईल आणि हुंड्यावर कसा निर्बंध घालता येईल यावरही समाज प्रबोधन करण्यात येणार आहे, अशी माहिती चर्मकार समाज विकास मंडळाचे प्रमुख आयोजक राजशेखर जेऊरकर यांनी दिली.
CHARMKAR समाज विकास मंडळाच्या वतीनं हा जो चर्मकार समाजातील उपवर, युवक युवती, घटस्फोटित, विधवा, विधूर, दिव्यांग लोकांसाठी या वधूवरांसाठी परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. त्याचा मुख्य निमंत्रक समाजामध्ये आम्ही तरुण शरीराने सदृढ असलेल्या उपवर मुलामुलींची लग्न तर जुळतातच, परंतु आम्ही विशेषत्वाने याच्यामध्ये घटस्फोटित, विधूर, विधवा आणि दिव्यांग लोकांसाठी सुद्धा आम्ही आव्हान केलेलं आहे. कारण ही लोकं समोर येत नाहीत, तर त्यांना हे व्यासपीठ उपलब्ध करून दे देण्याचा आमचा ह्या सर्व निमंत्रकांचा विचार आणि त्या विचारातून आज आम्ही ते कार्यरत करीत आहोत. तर हा मेळावा आम्ही संपूर्णतः विनामूल्य घेत आहोत. ह्या सर्व कार्यक्रमाचं विनियोजन आम्ही सर्व निमंत्रकांनी मिळून एकत्रितपणे केलेलं आहे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक हरिदास टोणपे साहेबांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली, आणि हा विनामूल्य मेळावा आम्ही समाजासाठी बहाल करत आहोत. या मेळाव्याला हजाराच्या वर संख्येने लोक येतील असं आम्हाला अपेक्षा आहे. कारण स महाराष्ट्रातून तर लोकांची आम्हाला फोन आले, नोंदणीही झालेली आहे. तसेच कर्नाटक, आंध्रा प्रदेशातून सुद्धा काही वधूवरांनी नोंदणी केलेली आहे. तर त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की ह्या वधूवर मेळाव्याला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल आणि आमचा हा प्रयत्न, पहिलाच प्रयत्न अत्यंत यशस्वी होईल. आणि हा उपक्रम सोलापुरातील जगदीश्री लॉन्स येथे एक जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत आहे.
कुठे आहे हा उपक्रम? कुठे?
सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत नोंदणी प्रत्यक्ष हॉलवर आहे. त्यानंतर उद्घाटनाचा सोहळा होईल. त्यानंतर लोकांच्या सगळ्या वधूवरांच्या मुलाखती होतील. त्यानंतर ज्यांची विवाह जुळणीची बोलणी करायची आहे, ज्यांची मनं जुळली, विचार जुळले, त्यांच्यासाठी थेट भेट कक्ष म्हणून आम्ही दोन कक्षही निर्माण केलेले आहेत. त्या कक्षामध्ये जाऊन ते वधूवर आणि त्यांचे पालक चर्चा करू शकतात आणि विवाहाची बोलणी करू शकतात. आणि ह्या मेळाव्यातून आम्हाला समाजाला संदेश द्यायचा आहे की हुंडाविरहित विवाह व्हावेत, हाही संदेश याच्यातून द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणात समाजाने याचा लाभ घ्यावा ही समाजाला विनंती.
याप्रसंगी दत्तात्रय शिंदे, श्रीकांत मगरुमखाने, परशुराम शिंदे, वामन धुळराव, शिवपुत्र हरवाळकर, सदाशिव कांबळे, अंबादास चाबुकस्वार, पौर्णिमा धुळराव आदी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या ठिकाणी महिला प्रतिनिधी या नात्याने मी आलेले आहे. सध्या आपण सम समाजामध्ये पाहतोय, जितक्या उच्च शिक्षित मुली आहेत त्यांच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत. परंतु सध्या फक्त पद प्रतिष्ठा हे न पाहता एक माणूस म्हणून जर चांगला व्यक्ती आपल्याला मिळत असेल जोडीदार म्हणून, तर ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जोडीदार चांगला असेल, असं म्हणतात ना, लात काढेल तिथं पाणी काढणारा असेल तर त्याला द्या, असं पूर्वीच्या काळी म्हणत होते. आणि त्या पद्धतीने जर मुलगा निर्व्यसनी असेल, चांगला असेल, भले त्याला आज पगार कमी असेल, पण भविष्यामध्ये कसं आहे, आता मुलीसुद्धा कमवते आहेत, मग मुलीचा पगार मुलांचा पगार असं जर जोडीनं जर त्यांनी संसार करायला लागले एकमेकांना सम एकमेकांच्या समजुतीने, तर हा संसार फुलेल. आणि ही जी भावना आहे ही आईने सुद्धा आपल्या मुलीला समजावून सांगणे खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही या महिला प्र प्र जितक्या एकत्र झालेलो आहोत, आम्ही घरोघरी जात आहोत, महिलांना समजावून सांगत आहोत की तुमच्या अपेक्षा तुम्ही मुलींवरती लादू नका, फक्त माणूस म्हणून एक चांगला तुम्ही जोडीदार निवडा, एवढी आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही महिलांमध्ये प्रबोधन करण्याचं काम करत आहोत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.